सिंधुदुर्गातील तरुणांमध्ये अंमली पदार्थांचा होत असलेला वापर चिंताजनक आहे. या सर्व बाबींकडे माझं बारीक लक्ष आहे. माझ्या 5 वर्षांच्या कार्यकाळात असले धंदे करणाऱ्यांना कोणालाही सोडणार नसल्याचा इशारा मंत्री नितेश राणेंनी दिलाय. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
आज जिल्ह्याच्या तरुणांमध्ये तुम्ही जेव्हा युवा प्रेरणा हे नाव तुम्ही देता तेव्हा एक तुम्हाला आवर्जून मी या निमित्ताने, ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो, आज जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने अंमली पदार्थ आणि ड्रग्ज आणि ह्या सगळ्याचा जो काही वापर आमच्या तरुणांमध्ये होत चाललेला तो फार चिंताजनक आहे. कारण शेवटी तुम्ही आमच्या देशाचा, राज्याचा आणि जिल्ह्याचं भविष्य आहात. या सगळ्या गोष्टीवर मी फार बारकाईने लक्ष घातलंय. लोकांना वाटत असेल का यांनी सुरुवातीला दाखवलं आणि नंतर गप्प बसला, त्याला विचारा SP ला कसं पीड पीड पिडतोय त्याला, त्यांना मी हक्काने पिडतोय का SP साहेब ह्याच्यावर लक्ष घाला, इथे होत चाललंय, तिथे होत चाललंय, ही ही नावं आहेत. मी तुम्हाला विश्वास देतो, 5 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये कोणीही जे आमच्या जिल्ह्यामध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थ आणि हे सगळ्या गोष्टी जे करत असतील ना, कोणालाही स्वस्त बसून देणार नाही, जिल्ह्यामध्ये ठेवणार नाही, ठेवणार नाही. कारण का तुम्ही अगर आमच्या जिल्ह्याच्या भविष्याबरोबर खेळत असाल तर आम्ही तुमच्या विरुद्ध उभे राहणार किंवा आडवे येणार म्हणजे येणार, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. कशाची तडजोड करणार नाही. मी SP जी विचारलं तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुम्हाला गाड्या पाहिजे, तुम्हाला CCTV यंत्रणा पाहिजे, सगळ्या उभ्या करून मी ते देतो. तुम्हाला तुमच्या खात्यातून उशीर होत असेल त्याला मी CSRच्या आमच्या काही कंपन्यांशी बोलतो, गाड्या उपलब्ध करून देतो. जिल्ह्यामध्ये CCTV यंत्रणा नसेल, CCTV काय पाहिजे ते करा, फक्त आपल्याला जिल्ह्यामध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थ हा कुठेही आम्हा लोकांना इथे होता कामा नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.